नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत नाश्त्याचा किंवा रात्रीच्या जेवणाचा एक खास मेनू म्हणजे दलियाचा उपमा. तो पण इतका मस्त सगळे व्हेजिटेबल टाकून कसा बनवायचा हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यासाठी मी घेतला आहे एक पाव दलिया. तो मी असा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता मी त्याला कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. हे बघा, आपण दलिया मस्त धुवून घेतला आहे. आता मी कुकरमध्ये टाकून घेतला आहे. आता दलिया शिजवताना पाण्याचं प्रमाण म्हणजे आपल्याला ठेवायचं आहे, जेवढा आपला दलिया आहे तेवढंच पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकलं तर तो चिकट होईल. आणि याच्यामध्ये थोडा अर्धा पळी तेल आणि अर्धा चमचा मीठ पण टाकणार आहे. हे वाटाणे मी भिजवून घेतले आहे, म्हणजे ते थोडे कडक असणार, यामुळे मी हे दलियामध्ये शिजायला टाकणार आहे. यात मीठ टाकलं आहे मी अर्धा चमचा आणि अर्धा चमचा तेल टाकलं आहे. आता आपण शिट्टी लावून साधारण दोन शिट्ट्या करून घेऊया किंवा मंद गॅसवरती पाच ते सात मिनटं आपण कुकर वावरून घेऊया. हे बघा, असा मी कुकर लावला आहे, गॅसवर ठेवला आहे. दोन शिट्ट्या करून घेते. दोन शिट्ट्या करून घेतल्या, कुकर थंड झाला. आपण दलिया कसा शिजला ते बघून घेऊ. हे बघा, असा मस्त शिजला आहे, मोकळा मोकळा पण झाला आहे. आपण जर पाणी जास्त टाकलं असतं तर तो चिकट झाला असता, त्यामुळे असा आपण मोकळा मोकळा शिजून घेतला आहे मस्त. अजून त्याला थोडं मोकळं करून घेऊ आपण. आणि आता आपण फोडणीसाठी जे वापरणार आहेत किंवा त्याच्यामध्ये जे व्हेजिटेबल आणि ते टाकणार आहे ते फोडणी लावून घेऊ. हे बघा, जे ज्यांना डाएट करत असतील ते पण हे व्हेजिटेबल टाकलेला दलिया खाऊ शकता. रात्रीच्या जेवणासाठी पण हा खूप छान पदार्थ आहे. हे बघा, आता आपण असे सगळे व्हेजिटेबल बारीक चिरून घेतले आहे. त्यामध्ये मी घेतलं आहे गाजर, कांदा, बटाटा, शिमला मिर्च, टमाटा, कोबी. आता मी यात दोन पळ्या तेल टाकणार आहे. दोन पळ्या तेल टाकल्यानंतर तेल गरम झाल्यानंतर मी टाकलं आहे एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं. हे स छान तडतडलं की जे भाज्या जास्त वेळ लागतो ज्यांना शिजायला त्याला आपण आता सुरुवातीला टाकणार, जसं की बटाटा, गाजर आणि कांदा. हे आपण सुरुवातीला शिजवून घेऊ किंवा फ्राय करून घेऊ, म्हणजे तेलात शिजवून घेऊ. हे बघा, असं छानपैकी आपण तेलात शिजवून घेणार आहोत. मी हिरव्या मिरच्या पण नंतर टाकणार आहे, कारण जर आपण ह्या स्टेजला टाकल्या तर त्या शेवटपर्यंत खूप तळतील आणि जास्त तिखट होतील. हे बघा, असं आता आपण शिजवून घेऊया, फ्राय करून घेऊया. मी आता यात साधारण अर्धा चमचा मीठ टाकते.
हे बघा, असा मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतला आहे. आता आपण जेव्हा दलिया शिजायला टाकला तेव्हा आपण अर्धा चमचा मीठ टाकलं. आता मी अर्धा चमचा मीठ टाकलं. दलिया म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल दलिया म्हणजे काय. हे बघा, आपल्या भाज्या अर्ध्या शिजल्या आहे. आता मी हिरव्या मिरच्या फ्राय करून घेते. दलिया म्हणजे गव्हाची जाड भरड. आता आपण हे सगळं बऱ्यापैकी शिजलं आहे. आता आपण दुसऱ्या भाज्या टाकून घेऊया. जशी मी आता टाकली बारीक चिरलेली को शिमला मिर्च आणि बारीक चिरलेला कोबी. आता हे पण छान फ्राय करून घेऊया यामध्ये. हे बघा, छान फ्राय झालं आहे. आता आपण यात टोमॅटो टाकणार आहे. हे बघा, अजून थोडं फ्राय करून घेऊ आणि छान हे बघा छान शिजलं आहे. आता या सगळ्या भाज्या जवळपास नव्वद टक्के शिजल्या आहे आणि आपल्याला एवढ्याच शिजवायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या दलियामध्ये छान क्रंच आणि टेस्ट येईल. हे बघा, आता आपण टाकला टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला थोडा शिजवायचा आहे, त्याचा क्रंच आपल्या उपम्यामध्ये तसाच राहिला पाहिजे. वाव, मस्त. दलियाचे आपण अनेक प्रकार बनवू शकतो, जसे की लापशी आणि खीर, हे सगळं बनवू शकतो. मी तुम्हाला पुढे दाखवेलच. हे बघा, आता आपण जो दलिया वाटाणे घालून शिजवून घेतला आहे तो आता आपण यात टाकणार आहे. वाटाणे टाकणं ऑप्शनल आहे शिजण्यासाठी, पण माझे भिजवलेले वाटाणे होते. तुमचे जर फ्रेश किंवा फ्रोझन वाटाणे असतील तर तुम्ही यात टाकण्याची गरज नाही. हे बघा, आता आपण यात छान मिक्स करून घेणार आहे. आपल्याला जर नेहमी नेहमी रव्याचा उपमा खाऊन कंटाळा आला, मी यात थोडी हळद पण टाकली आहे पाव चमचा, म्हणजे आपल्या उपम्याला अजून छान रंग येईल. आपल्याला जर नेहमी नेहमी रव्याचा उपमा खाऊन कंटाळा आला तर हे खूप छान हेल्दी ऑप्शन आहे का तुम्ही त्याऐवजी दलियाचा उपमा खाऊ शकता. आणि तो पण माझ्या पद्धतीने असा मिक्स भाज्या टाकून बनवला तर अप्रतिम बनतो आणि टेस्ट पण प्रति अप्रतिम येते. लहान मुलांना पण तुम्ही जेव्हा लहान मुलं समजा एक दोन वर्षाचे मुलं जे खायला शिकतात त्यांना पण तुम्ही पूर्ण जेवणाऐवजी पोळीऐवजी हा मिक्स भाज्या टाकून केलेला उपमा देऊ शकता किंवा बनवून खाऊ घालू शकता. त्यामुळे त्यांचंही पूर्ण पोट भरेल आणि आपण पण जेव्हा हा नाश्ता करू किंवा रात्रीच्या जेवणात खाऊ तेव्हा आपला पण पोटभरीचा मेनू तयार होईल. तुम्ही पण या प्रकारे बनवून बघा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली, हे बघा आता आपण सर्व करून घेऊ. गरम आहे, चटका बसतोय. हे बघा, असा आपल्याला मस्त उपमा रेडी झाला आहे. तुम्ही या पद्धतीने दलियाचा उपमा नक्कीच बनवून बघा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजूनही तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा तुमच्या नातेवाईकांना हा माझा चॅनल शेअर करा, म्हणजे ते पण सबस्क्राईब करतील आणि त्यांना पण नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. Thank you.